यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना आम्ही निवेदन दिले. परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रत ठेवलेली होती. त्या प्रतच्या एका ठिकाणी विटंबना करण्यात आली. या विटंबनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरलेली आहे. परभणी जिल्हा संपूर्ण आज बंद झालेला आहे. म्हणून त्या विरोधात आज आम्ही अकोला जिल्ह्यात सुद्धा त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे. महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण करण्याचं काम परभणी जिल्ह्यात झालं, त्याचा मास्टर माइंड कोण आहे हे शोधून काढलं पाहिजे आणि ज्या व्यक्तीनं हे विटंबना घडवून आणली त्याला कोण हे करायला लावलं त्याची सर्व चौकशी शासनाच्या वतीनं झाली पाहिजेत अशी आम्ही आज निवेदनाद्वारे मागणी केली. आणि जरी हा आरोपी अटक करून त्याला देशद्रोही ठरवलं ठरवलं नाही तर अकोला जिल्ह्यात आठ दिवसात येथे आम्ही मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही, हा आम्ही प्रशासनाला इशारा देतो आणि या घटनेचा आम्ही जाहीर तीव्र निषेध करतो. देशात संविधानाचा संविधानाची विटंबना म्हणजे हा देशद्रोही गुन्हा आहे, त्याची दखल आजच्या शासनाने घ्यावी एवढीच विनंती करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. माननीय जिल्हाधिकारी अकोला यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. परभणी जिल्ह्यात जे घटना घडली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रतिकृत ठेवलेली होती, ते एका व्यक्तीकडून तोडफोड करण्यात आली. त्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात आज संतापाची लाट पसरलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यात त्या घटनेचा निषेध म्हणून त्या मोर्चे काढल्या जात आहे, त्याचा निषेध केला जात आहे. अकोला जिल्ह्यात सुद्धा आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन त्या घटनेचा निषेध केला. तात्काळ ज्या कोणी संविधानाची विटंबना केली असेल त्याच्यावर गुन्हे दाखल करून त्या व्यक्तीला कोण याची विटंबना करायला लावली त्याची चौकशी शासनाच्या वतीनं झाली पाहिजेत या मागणीसाठी आज आम्ही निवेदन दिलं आणि तात्काळ त्या आरोप्याला देशद्रोही म्हणून शासनाने घोषित केलं पाहिजेत आणि हा व्यक्ती कोण याला हे प्रकरण करायला लावलं त्याची चौकशी झाली पाहिजेत. देशात महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण नाही झाली पाहिजेत याची दखल माननीय गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजेत एवढीच आजच्या माध्यमातून विनंती करतो आणि या घटनेचा आम्ही निषेध करतो. जय संविधान, जय भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद. संविधानाची विटंबना करणाऱ्याचा जाहीर निषेध, संविधानाची विटंबना करणाऱ्याचा जाहीर निषेध. परभणी जिल्ह्यात घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध, परभणी जिल्ह्यात घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध. भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधानाचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
भारतीय संविधानाचा विजय असो. परभणी जिल्ह्यात घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध. परभणी घट परभणी जिल्ह्यात घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध. परभणीमध्ये घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध. परभणीमध्ये घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध. आज अकोला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जे संविधानाची प्रतिकृती ठेवलेली होती ते एका व्यक्तीकडून तोडफोड करण्यात आली. त्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात आज संतापाची लाट पसरली आहे. संपूर्ण परभणी जिल्हा आज बंद झालेला आहे. त्याचा प्रतिसाद म्हणून आज प्रत्येक जिल्ह्यात त्याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. अकोला जिल्ह्यात सुद्धा आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्याचा निषेध केला केला आहे. आम्ही एवढीच मागणी करतो की ज्या व्यक्तीनं देशाचा संविधानाची प्रतिकृतीची विटंबना केली त्या व्यक्तीवर तात्काळ या ठिकाणी गुन्हे दाखल करून त्याला देशद्रोही ठरवण्यात यावं अशी आम्ही मागणी करतो. अन्यथा आठ दिवसात यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन या अकोला जिल्ह्यात आम्ही केल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो आणि या घटनेचा आम्ही अकोला जिल्ह्याच्या वतीनं जाहीर तीव्र निषेध करतो. अशी घटना देशात घडणं म्हणजे संविधानाची हे विटंबना आहे. अशी घटना देशात कुठेही घडू नये एवढीच विनंती करतो. जय संविधान, जय भारत.
निवेदन दिलं, नेमकं काय मागणी होती?
आज अकोला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जे संविधानाची प्रतिकृती ठेवलेली होती ते एका व्यक्तीकडून तोडफोड करण्यात आली. त्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात आज संतापाची लाट पसरली आहे. संपूर्ण परभणी जिल्हा आज बंद झालेला आहे. त्याचा प्रतिसाद म्हणून आज प्रत्येक जिल्ह्यात त्याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. अकोला जिल्ह्यात सुद्धा आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्याचा निषेध केला केला आहे. आम्ही एवढीच मागणी करतो की ज्या व्यक्तीनं देशाचा संविधानाची प्रतिकृतीची विटंबना केली त्या व्यक्तीवर तात्काळ या ठिकाणी गुन्हे दाखल करून त्याला देशद्रोही ठरवण्यात यावं अशी आम्ही मागणी करतो. अन्यथा आठ दिवसात यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन या अकोला जिल्ह्यात आम्ही केल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो आणि या घटनेचा आम्ही अकोला जिल्ह्याच्या वतीनं जाहीर तीव्र निषेध करतो. अशी घटना देशात घडणं म्हणजे संविधानाची हे विटंबना आहे. अशी घटना देशात कुठेही घडू नये एवढीच विनंती करतो. जय संविधान, जय भारत.
कालावधी झाली ठिकाणी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली, तर ज्या आरोग्याला ज्या आरोग्याने ही घटना घडवली त्याला शोध घेऊन त्याला अटक कर अटक करण्यात गेली पाहिजे. या मागणीसाठी हे निवेदन आमचं आज करण्यात आलं आणि आम्ही गृहमंत्रीला सुद्धा ईमेलच्या माध्यमातून पाठवलं मेलवर.
भावना.
संविधानाची विटंबना म्हणजे देशाची विटंबना आहे सर.